बापा बाबा, अचानक कानातली मुंगी गेली.
मगापासून
नमस्कार मित्रांनो, तर स्वागत आहे सर्वांचं आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये. इकडे राधिकाचं चालू आहे किचनमध्ये. काय करताय का?
स्वयंपाक केला, टिफिन केला,
टिफिन करताय?
टिफिन बांधला पण तुमचं.
टिफिन पॅक करणं चालू आहे.
हम्म.
काय केली आज भाजी?
बरबटीच्या शेंगाची भाजी केली, कढी केली.
हां, कढी पण केली का?
हो.
बस झाला आता.
का बरं?
कढीनं काहीतरी हे होते ना, मसाला जास्त येते ना.
काऊन सर्दी होते?
हम्म, सर्दीचं वातावरण राहतेच. मोबाईल आहे जरासं. कढी आहे छानपैकी. ते कढी गोडे वेगळे असतात है ना?
हो.
आणखी
आणखी साधीच कढी केली.
आणखी मागच्या पण ते हे केलं होतं ना, ते शेंगा टाकून, मुंगण्या शेंगा टाकून
हां, कढी.
कढी, कढी शेंगा.
कढीमध्ये खूप रेसिपी म्हणतात कढीमध्ये गोडे बनतात त्याचे,
हम्म, खायचे.
तुरीच्या डाळीचे भिजू घालून.
हो,
आणखी
अरे हो, ते तर आणखी वेगळंच आहे. कढी गोडे ते वेगळे असतात का?
कढी गोडे ते वेगळे, शेंगा म्हणतात.
हम्म, शेंगा.
रेसिपी बनवायला गेलं की खूप बनतात, फक्त बनव.
हो, सध्या टिफिन वगैरे पॅक करणं चालू आहे. आणखी नाश्त्याला काय केलेलं आहे?
नाश्त्याला शेवडा,
अरे वा, शेवड्या पण इकडं.
साखर तूप टाकायचे त्याच्यात.
हम्म, ठीक आहे, दोघापुरते.
हम्म.
पण दोघापुरते याच्यासाठी म्हणताय की आई कुठे गेलेली आज?
आई लग्नाला गेलेले, किती घाई होती मग आज, मग सकाळी सुटायला.
आज सर्व सकाळी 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 करायला लागलं, टिफिन वगैरे पॅक करणं, डबा करणं, आणि घाई पण एवढी खूप सारी.
मग
आणखी आईचं जे आहे ते लग्नाला गेलेली आहे, कारण माहीत आहे तिघंच नाही आणि मला कामावर जावं लागल्यामुळे आईच जास्त जाते लग्नासाठी, किंवा काही कार्यक्रम असला तर आईच जास्त जाते. आणि तसंही कार्यक्रमात मोठी व्यक्ती चांगलं वाटते, त्याच्यामुळे आईला.
हम्म, लहान बरोबर आहे.
हां ठीक आहे, म्हणून आईला जास्त पाठवत असते. चला बा, आता जिथं जायचं तिथं जावं लागते.
हो, आता भरपूर लग्न आहेत ना मे महिन्यामध्ये जास्त आहे ना.
हो, मग झालं तुझा मस्त माहेरचा आराम?
हो, झाला ना.
खुश झाली का?
खुश झाले मी.
आठ दहा दिवस राहून आली मस्तपैकी.
हम्म, जावंच लागते रसायला.
हो, आणि ते केक वगैरे सर्व वाढदिवस पण साजरा झाला राधिकाचा, छान झाला ना?
हम्म, छान झालं बड्डे पण सगळं सेलिब्रेट केलं.
मग आता
इकडं करायचा होता बर्थडे ना.
हो तेच झालं ग. पहिलं कसं असते, लग्नानंतरचा पहिला वाढदिवस जो होता तो इकडे करायला पाहिजे होता.
हम्म. हम्म. तर
पण हां तेच जाऊ दे, पण आता नेमकेच आता हे पण येईल ना.
आता सर्व जणांच्या कमेंट्स येत आहेत की तुम्हाला सरप्राईज काय होतं, काय होतं, तर तेच बर्थडेचं सरप्राईज तुम्हाला.
हम्म. तर राधिकाचा वाढदिवस होता. तिचं म्हणणं आहे की वाढदिवस चांगला साजरा करायचा होता आणि तेच सरप्राईज होतं.
हम्म. मी अगोदरच सांगितलं होतं की अकरा तारखेला तुम्हाला सरप्राईज आहे, तेच बर्थडेच बर्थडे बनवायचा होता.
हम्म. असं आहे ते सरप्राईज.
हम्म.
ॲक्च्युली ठीक आहे, वेगवेगळ्या प्रकारचं होऊ शकते आणि वाढदिवस प्रत्येकाचाच असते.
हो तेच तर.
ओके.
ताई येतील संध्याकाळी.
हो संध्याकाळपर्यंत चालेल.
हां, दिवसभर आहे म्हणा देऊ हे ते करमते मला.
मनू देऊ
हम्म. आई असली की फरक पडतो पण.
आई पण येईल ना संध्याकाळला, कारण कालपासून गेलेली आई, एक दिवस मुक्काम.
येतील ना संध्याकाळी. हां हो
आमच्या इथून कसं गाड्याचा प्रॉब्लेम राहते, त्याच्यामुळे आदल्या दिवशी गेलेलं
हां तेच बरं आहे.
योग्य राहते, वेळेवर पोचते माणूस वेळेच्या आधी.
हम्म.
सर्व आता
चलो खूप घाई आहे, नाश्ता करून घेतो, वेळ होईल.
हो नाश्ता करायचा आहे. मग कोणच करताय?
अहो याच्यात कानात काय केलं
कानात काय गेलं
दुखत आहे कान, ठणकत आहे.
केव्हापासून?
आता पंधरा वीस मिनिटं झाले.
अर्धा आत्ता घरी आलो तर पाहतो तर ते चालू होतं कान गिन पकडून धरणं.
पुन्हा
नेमके काय झालं काय नाही तेच पान चालू होतं. आणि तिचं म्हणणं आहे की पूर्ण जे आहे कान खराब झालेला आहे, तो कचरा गेला त्यामध्ये.
पाहिजे बरं कानात काहीतरी.
काय केलं चेक केलं मी तरी.
कान ठणकत,
काकू काय झालं? कान ठणकत आहे?
कान ठणकत आहे. काय केलं सिरियसली मध्ये खरंच तुम्हाला वाटत नाही काय?
अरे तर मग आता गेलं तर त्याला काय करणार, पाहिलं मी आल्याबरोबर, पण आता घरी आल्यावर पाहिलं चेक केलं आणि नंतर पाहतो काय नंतर चालू होतं आपला.
मग किती
पण आता काय करावं म्हटलं काहीतरी. काय केलं खरंच चेक केलं का नाही दुपारपासून? मग
हो ना, तेच तर पाहिजे.
Tickle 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 tickle
काय करू तुम्ही? नुसतं मस्त चालू असते इकडं.
tickle
आई आली नाही आणखी?
हे टाकून पाहू का?
कधी कधी
हे टाकून पाहू का?
काय का काळी घातली म्हणून खराब झाला कान?
नाही ना, पाय
काळी नाही खराब झाला ना? बऱ्याच वेळा काळी पण रुतलेली असते कानात घालताना.
नाही, असं असं आगुरेल अंदर काहीतरी असं चालल्यासारखं वाटत आहे.
मुंगी वगैरे गेली काही?
पाहू द्या काय
कधीच चालू तिचं दुपारपासून एक तर सांगत आहे की खूप कान ठटकत आहे म्हणून. तर व्यवस्थित पाहायचं पहिले काय झालं काय नाही. तर आई आली नाही का आज?
नाही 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 आलं ना.
म्हणजे कालपासून जायला आई आणखी आलेली नाही आहे. एवढं असते का बरं? एक तर आजचा दिवसभर का मुंगी आहे का कुठे?
हे मुलगी निघाली हो. हम्म.
पाहू द्या पाहू द्या.
बापा हे बा खरंच मुंगी आहे रे कानात नाही.
बापरे, एवढं कान ठणकत होता, चालल्यासारखंच वाजत
बारीक मुंगी असं असते कानात गेल्यावर डसली आणि एक तरी काय झालं का अजून एवढं डेंजर असते का कान? म्हणजे खूप डेंजर आहे. बघू दे बघू तर दे.
दुखत आहे ना
बापा बापा अचानक कानातली मुंगी गेली.
मगापासून वाटत.
हो ना, एक तर काय झालं काय नाही काय ते चालू होतं, ते निघाली पण विशेष म्हणजे
आप्पा
तुम्ही काय करू राहिले असे? म्हणू कुठे गेली? म्हणू कुठे जायला
तुम्हाला सिरियसली मध्ये नाही वाटत आहे?
तिकडे
खरंच दुखत आहे माझं कान.
आहे ना सूर्यस? मग आता ड्रॉप आहे आपल्या विषयी, ड्रॉप टाकून देऊ आपण. थांब ड्रॉप बघू दे. ड्रॉप होतो ना आपल्या घरी टाकलं नाही तू?
ड्रॉप नाही टाकला, आता पंधरा वीस मिनिटात झालं ना.
पंधरा वीस मिनिटं झाले का दुपारपासून चालू आहे?
नाही, आता पंधरा वीस मिनिट.
आणि एक तर लाईट पण गेलेलं आहे, युनिटवर चालू आहे सर्व.
हो ना.
आणि लाईनची खूप परेशानी असते. वातावरण पण खूप बेकलेलं आहे बाहेर. असं उन्हाळ्यातच असं वाट वाटत आहे की पावसाळा चालू झाला, खूप सारा पाऊस येत आहे. मग तरी जमलं नाही का ड्रॉप टाकला तर?
नाही,
आता मुंगी निघाली म्हणा, ॲक्च्युली होऊन जाईल व्यवस्थित.
दवाखान्यात.
दवाखान्यात जावं लागणार. एवढं काय नसते, ड्रॉप टाकलं तरी होऊन जाईल मोकळं. ड्रॉप आहे आपल्याविषयी, कारण ड्रॉपनं पण बऱ्याच वेळा होऊन जाते. कारण कधी कधी होते म्हणा सुस्ते गिसते, पण सुजला नाही जास्त, थोडाफारच आहे.
हो ना. हा, अंदरून असं वेगळंच होतं चालू.
हां, बहुतेक आतमध्ये जाऊन मुंगी असलेली आहे कानाला, त्याच्यामुळे पण होऊ शकते. आणि आई वेळ होणार आहे म्हणे, येणार आहे का आज?
हो ना, येणार आहेत ना, वेळ होणार आहे.
येणार आहे. फोन आला होता आईचा? फोन आला होता?
हो.
असं सर्व चालू. वातावरण खूप बेकार आहे बाहेरचं. आणि एक तर इथने लग्नाचं वगैरे सीझन चालू आहे. आणि एक तर पहिलेच माहेरहून आलेले आहे, कालच आलेले आहे राधिका माहेरहून. आणि आज इकडे कानातनी खराब पण झाला कान, ॲक्च्युली मुंगी वगैरे डसली. कारण त्याला वाटलं असतं किंवा आज माहेरी आले, सासरवाडीला आली नाही एक दिवस, तर लगे राधिकाची तब्येत खराब झाली. कानात पण गेलं.
तेल टाकू का कोमट करून थोडंसं?
ड्रॉप टाक, ड्रॉप आहे ना आपल्याशी, ड्रॉप चांगला राहील तेलपेक्षा.
ड्रॉप आहे. बरं.
कारण तसंही तो दुपारी टाकून पाहिलाच असेल काही ना काही.
दुपारी नाही हो, आता झालं ना.
तर झालं का थोड्या वेळा आधी?
हा,
असं असते. एक तर कामावर पहा आणि घरी येऊन पाहा तर घरी पण असंच. काय थोडंसं व्यवस्थित घ्यायचं. पाच काय झालं बरं नेमके, कशामुळे गेली ते मुंगी?
नाही, अचानक गेली ते. ते काय याचे स्टॉल वगैरे असं ड्रेसमध्ये असं.
म्हणजे तरी हां होते कधी कधी जाते म्हणा. काळजी बरोबर झटकून झटकून घ्यायचे कपडे अंगावर.
हो ना.
एक तर पहिलेच आपला गळटा वाटते असा खूप सारा असं गळटा वाटते.
कमी केला तरी
बराच गळ्यात आहे तरी किती गळ्यात आहे बघ ना. ते तर युनिटेड आहे, नाही तर अंधारात किती बेकार काम आहे. खूप सारा आसपास आहे. एक तर वस्तू पण अशा आहे, बेडच्या बाजूला युनिटर पण आहे, इकडून फ्रीज आहे आणि कपडे मला असते सर्व. असं बस आजच्या दिवस आता काय आहे. ठीक आहे, थोडंसं ड्रॉप टाक आणि घेऊन जाईल व्यवस्थित.
फरक पडेल.
हां ठीक आहे.
टाकून पहा.
तर हा व्हिडिओ इथं समाप्त करत आहे. भेटू आपण पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत बाय बाय.